नमस्कार मित्रांनो, सोजन कातर यूट्यूब चॅनल कोकण एक संगमेश्वर या चॅनलमध्ये मित्रांनो सर्वांचं एकदा खूप खूप स्वागत आहे. तर मंडळी आलो आहे धामापूर गावामध्ये आणि आपल्याला माझ्या यूट्यूबच्या माध्यमातून खूप सारे शिमगा उत्सव पाहायला मिळतात, खूप सारे माडांचे व्हिडिओ पाहायला मिळतात. तर मंडळी आज आपण आलो आहोत नवसरीच्या शिमग्यासाठी आणि नवसरीचा शिमगा म्हणजे काय तर मित्रांनो तिथे रण आणला जातो आणि रण आणून झाल्यानंतर जे जे नवीन नवरदेव असतात ना ते माडाच्या वाटल्या आणि होमाच्या वाटल्या पाळण्याची जी मजा असते ना ती वेगळीच असते आणि ती माझ्या यूट्यूबच्या माध्यमातून तुम्हाला पाहायला मिळते. तर आपल्याला जायचं आहे तिकडे पालखीच्या इथे आणि तो मित्रांनो व्ह्यू आहे ना एकदम भारीच आहे, कारण मित्रांनो जत्रा इथे आहे ना खूप सारी जत्रा भरली असते आणि ह्याच रस्त्याच्या दोन्ही साईडने आहेत ना दुकानं असतात आणि दुकानाच्या मधून जत्रा भरलेली असते, ती मित्रांनो आपल्याला पाहायची. तर माझ्या चॅनलला जर कोणी नवीन आला असेल तर चॅनलला एकदा सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. तर मंडळी पाहू.
वादन, पारंपरिक सनई वादन आणि त्याच्या पारंपरिक ढोल आणि सनईच्या वाद्यावर या ठिकाणी सुंदर असं थोड्याच वेळात पालखी माहेर प्रदक्षिणेसाठी जात आहे. श्री या धामापूर गावची आद्य ग्रामदेवता चतुर्सीमा निवासिनी आई श्री वाघजाई देवीची या ठिकाणी थोड्याच वेळामध्ये रंगदेवता आणि रणदेवता यांचं आजच्या या शिमगोत्सवामध्ये आगमन होणार आहे आणि या शिमगोत्सव सोहळ्यामध्ये संपूर्ण महाराष्ट्रभर आगळा वेगळा असा हा शिमगोत्सव सोहळा आपल्या सगळ्यांना अनुभवायला मिळणार आहे. डोळ्यांचं पारणं फेडणारा असा हा धामापूर गावचा ऐतिहासिक शिमगोत्सव आता सुरू झालेला आहे. पालखी पाच माहेर प्रदक्षिणेसाठी पालखी माहेर प्रदक्षिणेसाठी तीन.
वेळा या प्रांगणातून माहेर निवासिनी पालखी घेऊन जाण्याचं काम आमची हौशी.
मंडळी, आज आपण आलो आहोत संगमेश्वर तालुक्यामधील धामापूर गावामध्ये नवसरीचा शिमगा उत्सव पाहण्यासाठी. सनईच्या सुरात, ढोलांच्या ठोक्यात तसेच रत्नागिरीवरून मागवलेले ढोल पथक हे पाहण्याची मजाच वेगळी. आणि जर बघायला गेलात तर माहेरवसनी आणि नवसाची पावणारी.
आईचं नाव लौकिक अखंड जगामध्ये गाजवण्यासाठी ज्या ज्या लोकांनी या आपल्या आईच्या जीवनावर आपल्या गावाच्या पूर्ण जो कार्यक्रम असतो आपल्या आईसाठी ज्यांनी ज्यांनी गाणी गायलेली आहेत ते सर्व शाहीर, या सर्व शाहिरांचं मी नवसरी देवी ग्रामस्थ मंडळाच्या वतीने हार्दिक हार्दिक स्वागत करतो. ज्या लोकांनी आपल्या आईच्या जीवनावर गाणी गायलेली आहेत ते शाहीर
सुंदर, वा वा, सुंदर.
खरोखर सुंदर असं ढोल पथक. सर्वांनी टाळ्या वाजवायच्या आहेत या ढोल पथकासाठी, सर्वांनी टाळ्या वाजवायच्या आहेत.
सगळ्यांनी सुंदर.
खरोखर त्यांचं कौतुक करायचं आहे. एवढ्या लांबून आपल्या जिल्ह्यातून आपल्या नवसरी देवीच्या शिमगोत्सवासाठी आपल्या उत्सवाचा रंग वाढवण्यासाठी या ठिकाणी हे ढोल पथक आपल्या बरोबर अनिलजी मिंडे त्यांचे पाहुणे नागच्या ढोल पथक नासडेवाडी, तालुका जिल्हा रत्नागिरी. खरोखर सुंदर असं ढोल पथक आपला या कार्यक्रमाची शोभा वाढवण्यासाठी या ठिकाणी आलेले आहे.
सुंदर सुंदर असा पारंपरिक ढोलवादन, सुंदर असा माहोल या ठिकाणी तयार झालेला आहे. सुंदर असं स्मित हास्य, सुंदर असं या ठिकाणी आगमन झालेलं आहे ढोल पथकाचं. अतिशय नयनरम्य असा हा सोहळा या नवसरी देवीच्या शिमगोत्सवामध्ये आपल्याला पाहायला मिळत आहे. सुंदर सुंदर असा हा शिमगोत्सव सोहळा या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळणार आहे. कृपया बसून घ्यायचंय, साडेवरील पुढील पंचायती बसून घ्यायचंय, बसून घ्या, बसून घ्या. भूषा या ठिकाणी संपन्न होत आहे. आईचं आगमन देखील झालेलं आहे. या ठिकाणी तिसरी फेरी, या ठिकाणी माहेर तिसरी फेरी
हॅलो, बडवलेवाडी आपली मायमुळची आई नवसरी देवी आता आपल्या आपल्याला माघारी येण्यासाठी जात आहे.
कोंढाणे, बडवलेवाडी कोंढाणे.
तरी सर्व बडवलेवाडीतील सर्व ग्रामस्थांनी मानासाठी या ठिकाणी उपस्थित राहायचं आहे. आमच्या बडवलेवाडीचा मान घेण्यासाठी या ठिकाणी अनिलजी मिंडे या गाव
सुंदर
गावप्रमुख अनिलजी मिंडे या ठिकाणी उपस्थित झाले. बडवलेवाडीच्या मानासाठी या गावाचे गावकर अनिलजी मिंडे या ठिकाणी उपस्थित आहेत. बडवलेवाडीचा मान घेण्यासाठी आणि बडवलेवाडीला मान देण्यासाठी स्वतः अनिलजी मिंडे गावकर या ठिकाणी इथे उपस्थित आहेत आणि बडवलेवाडीचा मानाचा कार्यक्रम या ठिकाणी या ठिकाणी संपन्न होत आहे. बडवलेवाडीचा मान आणि या मानासाठी बडवलेवाडीतील सर्व ग्रामस्थ या ठिकाणी उपस्थित आहेत.
पाच पायरीचा मान, बडवलेवाडीचा पाच पायरीचा मान या ठिकाणी पारंपरिक वेशभूषेमध्ये आणि पारंपरिक पद्धतीने या ठिकाणी संपन्न होत आहे. पाच पायरीचा मान या ठिकाणी पाच पायरीचा मान देवीचा या ठिकाणी संपन्न होत आहे. सुंदर असं सुंदर असं या ठिकाणी आयोजन श्री नवसरी देवी ग्रामस्थ मंडळ.
तर्फे करण्यात आले आहे. श्री नवसरी देवी ग्रामस्थ मंडळाच्या सर्व सदस्यांचे, सर्व सन्माननीय मानकऱ्यांचे आणि गावकऱ्यांचे या ठिकाणी मनपूर्वक कौतुक, मनपूर्वक कौतुक, मनपूर्वक.
तर मंडळी, संगमेश्वर तालुक्यामधील धामापूर गावामध्ये आज आपण चाललो आहोत नवसरीचा शिमगा उत्सव पाहण्यासाठी. तर माहेरघराची प्रदक्षिणा पहिली झालेली, दुसरी प्रदक्षिणा चालू असताना हा रण आला. तर ही रण पाहण्यासाठी सर्व माहेरवसनी तसेच आलेले मुंबईचे चाकरमानी तसेच पाहुणे मंडळी हा रण पाहण्याची मजाच वेगळी. सनईच्या सुरात, ढोलांच्या ठोक्यात पालखी नाचवत नाचवत माहेरघरातून आपल्याला होमाच्या आणि माडाच्या वाटली ही प्रदक्षिणा पाहायला मिळते. तर मंडळी, आज यूट्यूबर लोक पण खूप आलेली आणि त्यांची धावपळ पाहून हीच व्हिडिओ कोणी व्हिडिओ खेची तर कोणी फोटो काढे, तर हीच मजा पाहण्याची मजाच वेगळी. कारण मित्रांनो, नवसरीचा शिमगा उत्सव बोललं तर धामापूर गावामध्ये आल्यावरच समजतो की नवसरीचा शिमगा उत्सव म्हणजे काय. तर कोकणातील प्रसिद्ध असलेला हा नवसरीचा शिमगा उत्सव आज आपल्याला पाहायला मिळतोय. तर मंडळी, पाहू पुढे.
पण आज या नवसरी देवी शिमगोत्सव सोहळा या ठिकाणी एकत्रितरित्या येऊ न शकल्यामुळे या दोन्ही ग्रामदेवता
तर मंडळी आपण आलोय धामापूर गावामध्ये आणि नवसरीचा शिमगा बोललं की कोकणातील हा आपण आतुरतेने वाट बघतोय. तर मित्रांनो आपल्याकडे नवसरीचा रण आपल्याला पाहायला मिळतोय ह्या साईडला आणि हाच रण मित्रांनो पाहण्यासाठी खूप वर्षापासून आपल्या आतुरता होती.
आणि आई नवसरी देवी
आणि शिमगा उत्सव बोलला ना तर धामापूर गावातील एक प्रसिद्ध असलेला नवसरीचा शिमगा, ह्या शिमग्यासाठी मित्रांनो हजारो लोक हजारो पब्लिक येत असतं दर्शनासाठी आणि तो क्षण आपल्याला आता थोड्या वेळात पाहायला मिळणार आहे.
यांच्यामधलं जे दैवी वचन आहे आणि ज्या दैवी वचनाची आमच्या पूर्वजांनी अनेक काळापासून जोपासना केलेली आहे आणि ज्या प्रथेची धारणा आमच्या सर्वांच्या मनामध्ये आतापर्यंत रुजवलेली आहे ती परंपरा म्हणजे आमच्या धामापूरच्या चतुर्सीमा निवासिनी धामापूर.
यूट्यूबच्या माध्यमातून आज सारे खूप सारे यूट्यूबर आलेले आहेत, तर त्यांच्याच यूट्यूबच्या व्हिडिओ माध्यमातून आपल्याला हा नवसरीचा शिमगा उत्सव पाहायला मिळणार आहे. तर मंडळी चॅनलला जर कुणी नवीन आला असेल तर चॅनलला एकदा सबस्क्राईब करा, लाईक करा. तर मंडळी रणाची इथं सुरू झालेला आहे आणि रण पाहण्यासाठी मित्रांनो नवसरीचा रण आपल्याला पाहायला मिळतोय.
विजयजी धामापूरकर विजयजी धामापूरकर यांच्याकडून या उत्सवासाठी दोन हजार रुपयाची देणगी या ठिकाणी लाभलेली आहे.
पावती घेऊन जायचंय विजय धामापूरकर. सुंदर असा सोहळा. कृपया आता अनाउन्समेंट, देणगीची अनाउन्समेंट थांबवा कृपया. हॅलो, सुंदर असं या ठिकाणी आगमन, या ठिकाणी जो अलौकिक सोहळा पाहण्यासाठी आपल्या जिल्हाभरातून लोक येत असतात, असा हा सुंदर असा हा पारंपरिक सोहळा कृपया सगळ्यांनी अनुभवायचा आहे. ज्या ज्या भागातून आई भक्त आलेले आहेत, देवी भक्त आलेले आहेत, त्यांनी कृपया हा सोहळा आपल्या मोबाईलमध्ये चित्रित आहे, कृपया जतन करून हा सोहळा संपूर्ण महाराष्ट्रभर प्रसिद्ध करायचा आहे. आई वाघजाई देवीचे या ठिकाणी स्वागत आमच्या नवसरी देवीचे सन्माननीय गावकर श्री अनिलजी शांताराम, अनिलजी मेंढेकर, सन्माननीय मानकरी या सगळ्यांचं स्वागत आमच्या श्री नवसरी देवी ग्रामस्थ मंडळाचे सन्माननीय अधिकारी आणि प्रमुख गावकर सन्माननीय अनिलजी शिंदे आणि त्यांचे सर्व प्रमुख मानकरी यांच्या वतीने या ठिकाणी करण्यात येत आहे. सुस्वागतम. कोणताही सार्वजनिक कार्यक्रम करायचा म्हटलं तर रंगदेवतेला आपण तिचं आमंत्रण करतो, आमंत्रण देतो तिला, आणि ती रंगदेवता म्हणजे आपली आई श्री वाघजाई देवी. आणि या वाघजाई देवीने हा जिल्ह्याच्या कानाकोपऱ्यातून आमचे भक्त भाविक येत असतात. सुंदर धामापूरच्या सर्व ग्रामस्थांनी या सोहळ्याचा आनंद द्विगुणित करायचा आहे. सर्वांनी या सोहळ्यामध्ये सहभागी व्हायचं आहे. सर्वांनी असं सुंदर असं या ठिकाणी पारंपरिक ढोलवादन, पारंपरिक सनई वादन आणि आपल्या सर्वांना आईचा अग्निहोम पाहायला मिळत नाही, म्हणून आई वाघजाई आणि आई नवसरी देवी यांचा एकत्रितरित्या असा हा आमचा रणदेवतेचा रणसोहळा या ठिकाणी मोठ्या नव विवाहित सुनबाई या सर्व या धामापूरच्या जल्लोषामध्ये न्हावून जाणार आहेत. सुंदर, अतिशय सुंदर असं हा अलौकिक सोहळा, धामापूरचा अलौकिक सोहळा या ठिकाणी संपन्न होत आहे. सुंदर आपल्या आई माऊलीचं दर्शन सर्वांनी घ्यायचं आहे. सुंदर सुंदर असं या ठिकाणी सुंदर असं या ठिकाणी पालखी नृत्य, सुंदर असं सुंदर असं ढोलवादन, कृपया पारंपरिक ढोलवादन, सुंदर असं ढोलवादन, सुंदर असा ढोलाचा टेका आणि सुंदर असं सनई वादन.
शिमगोत्सव पाहण्यासाठी. आणि तीच मित्रांनो शिमगोत्सव आपल्याला होम पाहायला मिळालेला आहे. आणि थोड्या क्षणातच आपल्याला जत्रा पाहिजे. तर पाठच्या साईडला जी जत्रा भरलेली आहे, रस्त्याच्या दोन्ही साईडला मित्रांनो दुकान आहेत. आणि जर असं बघायला गेलं ना खूप सारं पब्लिक आहे आणि तेच पब्लिक आपल्याला पाहायचं आहे. तर मंडळी पाहू पुढे.
सुंदर असं ढोलवाद्य खास रत्नागिरीमधून या शिमगा उत्सवाची शोभा वाढवण्यासाठी आणि या ठिकाणी आपल्या गावाचे वास्तव्यासाठी कर्जत असणारे नेहमी या गावाचे मानकरी असणारे आमचे त्या नवसरी देवी असू दे किंवा वाघजाई देवी असू दे, दोन्ही देवींच्या कार्यक्रमामध्ये नेहमीच सहभाग असायचा, सहभाग असतो.
एक मिनिट आता
असे आमच्या सर्वांचे लाडके रमेशजी धामापूरकर यांच्याकडून पाचशे रुपयांचे
लायसन आहे का हे बटकी आहे?
हॅलो, या उत्सवामध्ये या पंचक्रोशीतून आणि ग्रामस्थ
काय
नवसरीचा शिमगा हा या पंचक्रोशीतील शेवटचा शिमगा असतो. आणि खऱ्या अर्थानं या शिमगा उत्सवाची
श्रावणी इमिटेशन ज्वेलरी स्टॉलवर या आणि कोणती एक ज्वेलरी
आलो.
खरेदी करा. यापैकी कोणतीही गृहोपयोगी वस्तू फक्त वीस रुपयात खरेदी करा. शंभर रुपये. महिला भगिनी आणि युवती आणि मुलींच्या माहितीसाठी गौरी पूजेसाठी लागणारे विविध प्रकारचे दागिने योग्य दरात खरेदी करण्यासाठी
खूप ना.
आपल्या सर्वांच्या उपस्थितीत, सर्वांच्या सहकार्यातून या ठिकाणी नवसरी देवीचा शिमगोत्सव आपल्या सर्व ग्रामस्थ, मानकरी, गावकर मंडळींच्या उपस्थितीत सर्वांच्या सहकार्यातून या ठिकाणी संपन्न होत आहे. आणि हा उत्सव चालू असताना या पंचक्रोशीतून अनेक भक्तगण या नवसरी शिमगा उत्सवानिमित्त या ठिकाणी येत असतात. त्यांचं देखील मी श्री वाघजाई नवसरी देवी ग्रामस्थ मंडळ धामापूरच्या वतीने आपल्या सर्वांचं हार्दिक हार्दिक स्वागत करतो.